रामकृष्ण हरी. श्री विश्वसंत माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्म सप्तशती सुवर्ण महोत्सवानिमित्त केडगाव या ठिकाणी दौंड तालुक्यातील आम्ही सर्व महाराज मंडळींच्या वतीनं माऊली ज्ञानोबारायांचा हा उत्सव साजरा करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यासाठी केडगाव हे ठिकाण निवडलेलं आहे. त्या ठिकाणी बारा दहा, तेरा दहा आणि चौदा दहा असा तीन दिवस हा उत्सव आहे. त्यानिमित्त सकल विश्व संत मांदियाळी, त्यामध्ये प्रामुख्याने माऊली ज्ञानोबा ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, शांती ब्रह्म नाथबाबा, नामदेवराय, निळोबाराय, संत बाळूमामा, संत सेनानाभी महाराज आदी करून सकल संतांच्या पादुका या ठिकाणी आम्ही या उत्सवासाठी आणणार आहोत. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, या उत्सवासाठी सर्व तालुक्यातील मंडळी, त्यातील आपलं राहू बेट असेल, पिंपळगाव बेट असेल, त्यातील सर्व मंडळींना विनंती आहे या उत्सवासाठी आपण हजेरी लावायची आहे, आपली उपस्थिती आणि सहकार्य दाखवायचं आहे. संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होतो आणि हा संत भार प्रामुख्याने केडगाव या ठिकाणी त्यांच्या चरण पादुकांच्या रूपाने उपस्थित राहणार आहे. आणि त्यातील एक विशेष महत्त्व, साक्षात ज्ञानोबारायांच्या पालखीसाठी जे अश्व असतात रिंगणासाठी शितोळे सरकारांचं, ते अश्व या ठिकाणी येऊन उभं रिंगण आणि गोल रिंगण करणार आहेत. केडगाव परिसरातीलच वाखारी या ठिकाणी हा रिंगणाचा भव्य दिव्य असा सोहळा होणार आहे. ऐशाला भाजो चुकला तुका म्हणे वाया गेला. त्यामुळे तुम्हाला हात जोडून आणि कळकळीची माझी विनंती आहे की या उत्सवासाठी तुम्ही सर्वांनी तन मन आणि धन अशा रूपाने सहकार्य करायचं आहे, ही तुम्हाला नम्र विनंती. रामकृष्ण हरी.